श्री स्वामी समर्थ. उद्या आहे प्रोष्ठपदी पौर्णिमा म्हणजे भाद्रपद महिन्याची पौर्णिमा आणि या पौर्णिमेपासूनच पितृपक्ष पंधरवडा हा सुरू होत असतो आणि सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा पितृपक्ष असतो. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती येतात, त्यामुळे या दिवसामध्ये पूर्वजांची सेवा करण्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूप चांगला सर्वोत्तम काळ म्हणजे हा पितृपक्ष मानला जातो. पूर्वजांचे स्मरण या पितृपक्षात केले जाते. गणपती विसर्जनानंतर म्हणजेच अनंत चतुर्दशीनंतर लगेचच हा पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्याला जर पितृदोषाचा त्रास असेल तर आपण या पितृपक्षामध्ये काही साधे सोपे उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितरांना सद्गती मिळावी म्हणून सुद्धा हे उपाय करू शकतो. कोणकोणते उपाय आपण पितृदोष निवारण्यासाठी या पितृपक्षात करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितर जेवायला घातले जातात, यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते. आपल्या पूर्वजांची जी तिथी आहे तर या तिथीला आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करत असतो. त्याचप्रमाणे पितृपक्षाच्या काळात श्राद्ध, तर्पण, पिंडदान या गोष्टी केल्याने आपले पितर हे प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये पितरांच्या सेवेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या काळामध्ये आपले पूर्वज हे पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काहीही केल्यामुळे ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जात असतात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना मात्र पितृदोष लागू शकतो, पितरांचा शाप मिळतो अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतात. मुलांच्या सुखसमाधानात बाधा येते, आपल्या घरामध्ये आजारपण वाढीस लागते, त्याचप्रमाणे सततचे वादविवाद, कलह या गोष्टी होत असतात. मुलांच्या विवाहामध्ये अडचणी येत असतात. म्हणूनच आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी पितृपक्षात काही उपाय करायचे आहेत. पितृपक्षात दररोज आपल्याला शक्य असेल तर पिंपळाच्या झाडाखाली सायंकाळच्या वेळेला मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा चौमुखी दिवा लावायचा आहे. दररोज जरी आपल्याला शक्य नसेल तर आपण शनिवारी हा दिवा लावू शकतो किंवा ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी आहे तर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. पितरांचे निवासस्थान म्हणजे हे पिंपळाचे झाड असते, त्यामुळे आपल्या पितरांचे स्मरण करून आपण जर पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. पिंपळाच्या झाडाची पूजा कशी करायची याचा इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये दररोज आपल्याला आपल्या कुलदेवतेची, त्याचप्रमाणे ज्या इष्टदेवता आहेत तर त्यांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, अभिषेक करायचा आहे.
पितृपक्षात आपल्या घराच्या दक्षिण भिंतीवर पूर्वजांचे फोटो लावायचे आहेत. या फोटोंची आपल्याला दररोज पूजा करायची आहे. या फोटोंना हार घालायचे आहेत. त्याचप्रमाणे पितृपक्षात पितृस्तोत्र, पितृकवच तर याचे पठण करायचे आहे. गोरगरिबांना आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे. आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ बनवून ते आपण गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान स्वरूपामध्ये देऊ शकतो. त्याचप्रमाणे सकाळी आणि सायंकाळी आपल्याला गाईला घास द्यायचा आहे. शक्य असेल तर आपण पितृपक्षात संपूर्ण 15 दिवस गाईला घास देऊ शकतो किंवा कोणत्याही एका दिवशी जरी आपण गाईला घास दिला तरीसुद्धा चालेल. यासाठी आपल्याला आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेला पहिली पोळी ही गाईसाठी बनवायची आहे. त्या पोळीला तूप लावायचं आहे आणि यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि असा घास आपल्याला गाईला द्यायचा आहे. तसेच आपल्याला ज्या दिवशी पितरांची तिथी आहे त्या दिवशी आपण जो काही नैवेद्य बनवतो तर त्याचा एक घाससुद्धा गाईला आवर्जून द्यायचा आहे. यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी गरीब मुलींची लग्ने करून आपण देऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये कोणाची मदत केली तर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असते. तसेच आपण कावळ्याला सुद्धा आवर्जून एक घास आपल्या दारामध्ये किंवा आपल्या घराच्या छतावरती ठेवायचा आहे. यासाठी आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. जेवढा भात आपण शिजवणार आहोत तो सर्व आपल्याला उपायासाठी वापरायचा आहे. आणि हे भात आपण शिजवतो तर त्यावेळेला तांदूळ डायरेक्ट आपल्याला टाकायचे आहेत, धुवून वगैरे घ्यायचे नाहीत, त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही. आणि हा भात शिजल्यानंतर थोडासा थंड होऊ द्यायचा आहे, एका वाटीमध्ये भरायचा आहे. आणि त्यानंतर केळीचं पान घ्यायचं किंवा पत्रावळी घ्यायची किंवा आपण ताटसुद्धा घेऊ शकतो. त्यामध्ये आपल्याला ही भाताची वाटी जी आहे तर ती पालथी करायची आहे, जेणेकरून त्या भाताला गोलाकार आकार येईल आणि त्यावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा आपण खडीसाखर ठेवू शकतो. त्यासोबत आपल्याला एका वाटीमध्ये साखरेचं पाणी ठेवायचं आहे. तर असा घास आपण कावळ्यासाठी ठेवू शकतो. ज्या ठिकाणी आपण घास ठेवणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. कावळ्याने जर हा घास खाल्ला तर असे म्हटले जाते की हे जे अन्न आहे तर ते आपल्या पितरांपर्यंत पोचते. त्यामुळे कावळ्याला सुद्धा आपण या दिवशी भाताचा घास जो आहे तर तो खायला देऊ शकतो. शक्य असेल तर पितृपक्षामध्ये दररोज आपण कावळ्यासाठी भात खायला देऊ शकतो आणि शक्य नसेल तर ज्या दिवशी पितरांची तिथी आहे तर त्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो. पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला म्हणजे पितृपक्षाचा जो शेवटचा दिवस आहे तर या दिवशी आपण कावळ्यासाठी असा घास नक्की खायला ठेवू शकतो. यामुळे आपल्याला कितीही प्रखर आणि कितीही जुना पितृदोष असेल तर तो नष्ट होत असतो. त्याचप्रमाणे आपण कुत्र्याला सुद्धा या पितृपक्षामध्ये गोड पोळी खायला देऊ शकतो. गाय असेल, कावळा असेल, कुत्रा असेल तर यांना आपण या वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो कमी व्हायला मदत होत असते. कुत्र्याला गोड पोळी जी आपण देणार आहोत तर आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यानंतर शेवटची पोळी ही आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही.
आपण जी कणिक घेतो तर या कणकेमध्ये आपल्याला थोडीशी साखर किंवा गूळ घालून ही पोळी आपल्याला लाटायची आहे आणि अशी गोड पोळी आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल जे आहे तर ते लावायचं आहे. जेव्हा आपण कुत्र्याला ही पोळी खायला देतो तर त्यावेळेला आपल्याला यमदेवांचं स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे कुत्र्यांना सुद्धा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पितृदोषामुळे ज्या समस्या आहेत तर त्या संपाव्यात म्हणून प्रार्थना सुद्धा करायची आहे. पितृपक्षात दररोज सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपले पितर असतात. जेव्हा आपण आपल्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो त्यावेळेला ते पाणी आपले पितर ग्रहण करत असतात आणि मग आपले पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देतात. त्यामुळे दररोज आपल्याला काय करायचं आहे तर उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो कमी होत असतो. पितृदोषामुळे आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. आपण कितीही देवदेव केले आणि जर आपल्या पितरांची सेवा केली नाही तर मात्र आपल्या घरामध्ये सततचे काही ना काही प्रॉब्लेम सुरू असतात. म्हणूनच आपल्याला पितृदोष नष्ट होण्यासाठी या पितृपक्षामध्ये काही साधे सोपे जे उपाय आहेत जे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत तर ते करायचे आहेत.